आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईत सुरू आहे. या अधिवेशनात सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे मोठ्या ताकदीनं मतदारसंघातील प्रश्न मांडत आहेत. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या अभ्यासूपणाची चुणूक आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या भाषणांमधून दिसते. 2 दिवसांपासून त्यांनी प्रश्नांचा सपाटा लावलाय. मात्र सर्वाधिक चर्चेत असणारे शहाजीबापू पाटील यांची मात्र अधिवेशनात उणीव जाणवताना दिसते. शहाजीबापू हे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्याने ते सध्या अधिवेशनात नाहीत. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात हुरहुर असल्याचं दिसून येते. मंडळी, तुम्ही म्हणाल लोकांनी नाकारलेले बापू अधिवेशनात दिसतील कसे? हे खरंय. मात्र हे खरं असलं तरीही राज्य पातळीवरील TV चॅनलला सर्वाधिक TRP मिळवून देणाऱ्या, सभागृहात उत्साही वातावरण बनवणाऱ्या आणि आपल्या पहाडी आवाजानं सभागृह दणाणून सोडणाऱ्या शहाजी बापूंची उणीव जाणवत आहे, हेही तितकंच खरं आहे. जय पराजय हा राजकारणाचा मूळ पाया आहे. लोक जे ठरवतात त्यालाच लोकप्रतिनिधी बनता येतं, त्यालाच सभागृहात बसण्याचा मान मिळतो. हे सर्व खरं असलं तरीही लोकांच्या मनातील भावना बऱ्याच काही सांगून जात असतात. मंडळी, 1995 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीचा अपवाद वगळला तर शहाजीबापू हे सातत्याने पराभूत होत आलेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे धुरंधर नेते भाई गणपतराव देशमुख हे एकीकडं निवडून येण्याचा विश्वविक्रम करत असताना दुसरीकडं शहाजीबापू हे पराभवाचा विक्रम रचत होते. विजयी होण्याला जेवढी ताकद लागते तेवढीच पराभव पचवण्याला आणि त्यातून पुन्हा लढाई सज्ज होण्याला मोठी हिंमत लागत असते आणि तीच हिंमत शहाजी बापूंच्या अंगात होती आणि आजही ती शाबूत असल्याचं दिसून येते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शहाजीबापूंनी चमत्कार केला आणि त्यांनी 1995 नंतर तब्बल 25 वर्षानंतर सांगोला विधानसभा मतदारसंघावर विजय खेचून आणला. 2019 ते 2024 या 5 वर्षांच्या काळात शहाजीबापूंनी सर्व ताकद पणाला लावून सांगोला विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा सपाटा लावला होता. मागील 5 वर्षांच्या काळात प्रत्येक अधिवेशनात शहाजीबापूंची भाषणे चांगलीच गाजली.
विनोदी आणि हजरजबाबी स्वभावाच्या शहाजीबापूंनी राज्याच्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण केली होती आणि त्यात पुढे जाऊन बोलायचं तर मुख्य प्रवाहातल्या माध्यमात शहाजीबापूंची मोठी क्रेज होती. राज्यातल्या महत्त्वाच्या कोणत्याही राजकीय घडामोडींवर बापूंची बाईट आलीच पाहिजे असा अलिखित नियम बनला होता. मात्र बापू पराभूत झाले आणि त्यांची माध्यमातील स्पेस कमी झाली. मागील 5 वर्षात झालेल्या सर्वच अधिवेशनात बापूंनी केलेली भाषणं तुफान गाजली. सभागृहातील त्यांची भाषणं जेवढी गाजत होती तेवढीच सभागृहाबाहेर माध्यमांसमोर त्यांनी केलेली विधानही गाजत होती. शहाजीबापू हे कोणत्याही खात्याचे मंत्री नसतानाही एक वेळ मंत्र्यांची बाईट घेणं टाळलं जायचं, मात्र शहाजीबापूंना हमखास बोलतं केलं जायचं. शहाजीबापूंची खेडवळ मिश्किल विधानं राज्यात एक चर्चेचा विषय बनली होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहाजीबापूंचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला आणि हे सर्व तुर्तास इतिहास जमा झालं. आता पुन्हा शहाजीबापू चर्चेत आलेत. शहाजीबापू अधिवेशनात दिसत नसल्याने त्यांच्या चाहत्यांना हे वास्तव पचवणं कठीण होतंय. एका बाजूला हे सर्व घडत असताना दुसरीकडे विधान परिषदेची निवडणूक घोषित झाल्यानं शहाजीबापूंच्या कार्यकर्त्यांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झाल्यात. बापू हे राजकारणातील दैवत ज्यांना मानतात ते एकनाथ शिंदे शहाजीबापूंना विधान परिषदेवर नक्की संधी देतील अशी त्यांना अपेक्षा आहे. शहाजीबापूंकडून त्या दृष्टीनं फिल्डिंगही लावली जात असल्याचं दिसतंय. हे सर्व घडत असताना शिवसेनेकडून माजी आमदार रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, चंद्रकांत सूर्यवंशी यांच्यासोबतच शहाजीबापूंचंही नाव चर्चेत येत असल्यानं इकडे सांगोला तालुक्यात बापूंच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झाले. एवढा मोठा प्रदीर्घ राजकीय अनुभव पाठीशी असणाऱ्या शहाजीबापूंना एकनाथ शिंदे हे नक्की न्याय देतील अशी त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. विधिमंडळाचं अधिवेशन एकीकडे सुरू असताना दुसरीकडे शहाजीबापू हे मुंबईत तळ ठोकून आहेत. राजकीय आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात पुन्हा एकदा आमदार म्हणून जनतेची सेवा करण्याची प्रबळ इच्छा बापूंच्या मनात असल्याचं दिसून येते. माझ्यासारख्या कामाच्या माणसाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घरी बसू देणार नाहीत, माझे योग्य त्या ठिकाणी राजकीय पुनर्वसन होईल अशी मनातील भावना त्यांनी अनेकदा बोलून दाखवले.
मंडळी, हे सर्व खरं असलं तरीही राजकारणात काहीही घडू शकतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहाजीबापूंसारख्या लोकप्रिय चेहरा असलेल्या नेत्याची एकनाथ शिंदे यांना राज्यात गरज आहे. बापूंची राजकीय आकांक्षा आणि एकनाथ शिंदे यांची राजकीय गरज यातून सांगोला तालुक्याला आगामी काळात एखादी गुड न्यूज मिळू शकते. असं झालं तर सांगोला तालुक्याला दोन आमदार मिळतील आणि या दोन्ही आमदारांचा आवाज विधिमंडळात घुमेल असं कार्यकर्त्यांना वाटतंय.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.